जिल्ह्यात आता झेंडू फुलावर रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. मुदखेड तालुक्यातील अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांनी चालू वर्षी मोठ्या प्रमाणात झेंडू फुलांच्या बागा लावल्या होत्या, परंतु वातावरण बदलल्यामुळे आता अनेक शेतकऱ्यांच्या बागेतील फुलांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने त्यांचे मोठे नुकसान होऊ लागले आहेत. सणासुदीच्या काळात याच झेंडू फुलाचा बाजारपेठांमध्ये जास्त मागणी होती. ऐंशी ते नव्वद रुपये किलो विक्री होणाऱ्या झेंडू फुलाला आता बाजारपेठेमध्ये केवळ दहा रुपये किलो दर मिळतोय. त्यामुळे फूल उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे.
आणि कोणता रोग पडला आहे फुलावर?
साहेब, हे रोग लई रोग पडला याच्यावर. माझं नाव अशोक चपाजी मुंगल, गाव इजळी. काही केलं तरी रोगच जाईना आहे. रोग गाणं पुरं फुल गेलं बघा. काय करावं शेतकरी, काय एवढा परेशानीमध्ये हाव, कोणतंच काही सुधारणा आले. काय करावं, कसं करावं, कोणतं काही करावं याच्यावर उ उलटंच व्हायला. कोणतीच उत्पन्न व्हावं म्हणून अशी काहीच होईना आली बघा साहेब.
झेंडूला सध्या काय भाव मिळाला
याला काय दहा रुपये किलो, वीस रुपये किलो चलाय.
आहे?
पडतर तरी खाते काय शेतकरी, इतकं मेहनत करून काय केलं तरी काहीच होईना आले.